अत्यंत उत्कृष्ट सजावट, विद्युत रोषणाई, मैदानी खेळ, आतिषबाजी आणि भगवे वातावरण यामुळे सजलेल्या संगमनेर बस स्थानक परिसरात अलोट गर्दी व मोठ्या जल्लोषपूर्ण वातावरणात छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य मंदिराचा देखावा लोकनेते बाळासाहेब थोरात व आमदार तांबे यांच्या उपस्थितीत खुला करण्यात आला. संगमनेर हायटेक बस स्थानक परिसरात स्वाभिमानी संगमनेर शहर व तालुका शिवजयंती उत्सव समितीचे वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिराच्या देखाव्याचे उद्घाटन लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी डॉक्टर सुधीर तांबे, आमदार सत्यजित तांबे, सौ कांचनताई थोरात, सौ दुर्गाताई तांबे, रणजितसिंह देशमुख, डॉक्टर जयश्रीताई थोरात, डॉक्टर मैथिलीताई तांबे, सोमेश्वर दिवटे, विश्वासराव मुर्तडक, गणेश मादास, निखिल पापडेजा, किशोर टोकसे, वैष्णव मुर्तडक, सौ शरयूताई देशमुख, अमर कातारी, नितीन अभंग, सुनील मादास, राणी प्रसाद मुदंडा, जीवन पंचारिय, शुभम पेंडभाजे, मनीष राक्षे, ऋतिक राऊत, रमेश नेहे आदीसह संगमनेर शहरांमधील सर्व संघटना, विविध राजकीय पक्ष, सर्व गणेश गणेशोत्सव महामंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सोमवार दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी छत्रपती जयंती निमित्ताने दिवसभर उभारलेला देखाव बघण्याकरिता लोकांनी मोठी गर्दी केली होती. यातून छत्रपतीच्या प्रतिमेसमोर तरुण तरुणीसह इच्छुकांनी सेल्फी फोटो काढताना दिसत होते. यावेळी बाळासाहेब थोरात म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज यांनी समाजातील अठरा पगड जातीतील सर्वांना बरोबर घेऊन स्वराज्य उभे केले. छत्रपती शिवाजी महाराज हे सदैव आपले आदर्श आहेत. महाराजांची युद्धनीती, जनकल्याणाची कामे, कायदा सुव्यवस्था, लोकशाही, आदर्श राज्य व्यवस्थापन याबाबत संपूर्ण जगाला ते आदर्शवत आहे. आदर्श राज्य, स्वराज्य व आदर्श समाज निर्माण करण्याचा छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विविध संत, समाज सुधारक यांचा हा विचार घेऊन आपल्याला सर्वांना पुढे जायचे आहे.